काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ जी आपल्या सोबत आहेत. हर्षवर्धनजी, मला सांगा की अगोदर की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत आहेत, मग अशा वेळी कशी भूमिका असणार आहे स्थानिक पातळीवर? जो तो पक्ष विचार करणार आहे का महाविकास आघाडी म्हणून एकत्रित पुढे जाणार आहे?
ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही विभागनिहाय आमच्या आढावा बैठकीकरता काँग्रेस पक्ष सर्व नेते आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. जिल्हानिहाय, पंचायत समितीनिहाय, नगरपालिका निहाय आमचं त्या ठिकाणी चर्चा ही होणार आहे आणि ती करत असतानाच आम्ही एकंदरीत काय परिस्थिती याचा आढावा घेऊ. तद्वतच यापूर्वीच आम्ही घेतलेला जो धोरणात्मक निर्णय आहे की युती आणि आघाडीच्या संदर्भात जो निर्णय घ्यायचा आहे तो स्थानिक पातळीवर आहे. त्यामुळे त्या जिल्हा काँग्रेस कमिटी, ती आमची तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी ही या आघाडी आणि युतीच्या संदर्भात हा त्या ठिकाणी निर्णय ते घेतील. त्यामुळे संघटन बांधणीचं काम जे आहे ते सध्या सुरू आहे आणि निवडणुका येणार जरी असल्यासमोर तरी त्या प्रक्रिया आरक्षण अजून जाहीर झालेलं नाही. त्यामुळे लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही असंही कुठेतरी म्हणायला जागा आहे. तर राजकीय पक्ष आहे हा 24 तास हा सक्रिय असला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही तशा निवडणुकीच्या अनुषंगाने आमची रणनीती ठरवलेली आहे.
बर, पण इकडे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची जवळीकता जी आहे ती वाढत चाललेली आहे. काँग्रेसचा काय विचार आहे दोघांच्या?
आम्ही नवा भिडू हा महाविकास आघाडीमध्ये घ्यायचा का नाही घ्यायचा याची काही चर्चा सुरू झालेली नाही. तो जो निर्णय हा त्यांच्या शिवसेनेच्या त्यांच्या कौटुंबिक आणि पक्ष पातळीवरचा आहे. महाविकास आघाडी जी एकत्र आली त्याचा जो विषय होता पुढे त्यालाच इंडिया अलायन्स हे देखील एक नाव मिळालं. या दोघांचाही जो आशय होता की भारतीय जनता पक्ष हा लोकशाही विरोधी आहे आणि हा संविधान विरोधी आहे, त्यामुळे या मनुवादी विचारांना बाजूला ठेवायचं, हा भाजपला विरोधात ठेवण्याच्या अनुषंगाने जे धोरण ठरलं त्यातून आम्ही एकत्र आलेलो आहोत. त्यामुळे कोणाकोणाची भूमिका काय आहे हे ठरल्याशिवाय त्यावर बोलणं हे घाईघाईचं होईल. मात्र मुळात आम्ही आघाडी आणि युतीच्या संदर्भातला निर्णय जर स्थानिक पातळीवर दिलेला आहे, महाराष्ट्र एकत्रित पातळीवर आम्ही निर्णय घेत नसल्यामुळे या संदर्भामध्ये कुठल्या
काँग्रेस कार्यकारिणीची कधीपर्यंत नवी काँग्रेस कमिटी किंवा कार्यकारिणी स्थापन?
नवीन काँग्रेस कमिटी प्रदेशची जी आहे ती सुरू करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जुनी आहे. 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्ती विधेयक जेव्हा झालं तेव्हाच दिवंगत राजीव गांधींनी ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी सुनिश्चित केलेलं आहे. त्यामुळे त्या 27% आरक्षण, SC ST महिला 50% या आरक्षणाच्या अनुषंगाने राजीव गांधींनी आधीच ती तरतूद केलेली आहे. त्यामुळे ती तरतूद अबाधित आहे. यात अजून टक्का वाढवण्याची आवश्यकता जर असेल तर आम्ही जरूर प्रयत्न करू.
तुमच्या पक्षामधले अनेक नेते आहेत, त्याच्यामध्ये एकदम तरुण नेते पण आहेत आणि काही सिनियर नेते पण आहेत, तर त्यांनी भेटीगाठी सुरू केल्याची माहिती मिळते भाजपसोबत. तर काय अस्वस्थ आहेत का काँग्रेसमध्ये?
काँग्रेसमध्ये कुठल्याही प्रकारची अस्वस्थता नाही.
बर.
सर्व तळागाळातला कार्यकर्ता समाधानी खुश. आज आपण बघितलं असेल दिल्लीत मोठ्या उत्साहात तो सहभागी झालेला आहे. आता काही जे ते भय आणि लालोच या अनुषंगानं ते इकडे तिकडे पळण्याच्या प्रक्रियेमध्ये असल्याचं दुर्दैवाने आढळून येतं. पक्षाकडून सत्ता घेतली, तिकीटं घेतले आणि सगळा आता उपयोग उपभोग घेतल्यानंतर आता त्यांना एकदम विरोधी टोकातल्या पक्षाकडे जर जावंसं वाटतं तर मला त्यांची क्यू करायची वाटते. मात्र ते जात असतील तर बरेच दिवस त्यांनी पक्षाची ही जागाही अडवून ठेवलेली होती, ती मोकळी होईल. कारण शेवटी काँग्रेस पक्ष जो आहे हा कार्यकर्त्यांच्या आणि विचारधारेच्या भरोश्यावर आहे. हा नेता मी मी म्हणत असेल तर काँग्रेसचा विचार हा कार्यकर्ता आणि काँग्रेसचं एकंदरीत असणारी जे धोरणं आहेत, ध्येय धोरणं आहेत, त्या अनुषंगाने वाटचाल करणारा हा पक्ष आहे.
बर. भय कशाचं आहे आणि लालच कशाची?
लालूच सत्तेची आहे, पॉवर ॲटिट्यूड असतो, त्याचं एक समाधान देण्याकरता इगोची आहे.
हा. काय सत्तेमध्ये काय वाटा मिळेल त्यांना?
सत्तेमध्ये लुटो बाटो हा जो एक खेळ चालू आहे त्यामध्ये ते भागीदार होतील. त्यामध्ये काही स्वतःचं चांगलं, स्वतःच्या संस्थांचं, स्वतःच्या व्यवसायाचं हे करून घेता येईल किंवा ईडी सारख्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा धाक जो आहे, त्यांच्या काही जुने जे अनियमितता असतील किंवा भाजपही भय दाखवतं त्या भयातून असेल, हे दोन गोष्टी त्या ठिकाणी आहेत.
मंत्रिपदाचं पण काही ऑफर वगैरे काही लोकांना देण्यात आले असं कळतंय का?
आता हे ज्यांच्याजवळच हे 240 आहेत, त्यांची सत्तेचं बॅलन्स होत नाहीये.
हा.
त्यामुळे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकारची रोज मारामारी आपण बघतोय. आता यात नवीन घेऊन त्याला मंत्री करणं हे त्यांना परवडणारं नाहीये.
बर. पण एवढं काँग्रेस पक्षाने खूप दिलं, म्हणजे की पद दिलं किंवा अनेक गोष्टी दिलेल्या आहेत, मग अशा वेळी तरी सुद्धा दुसरी गाडी पकडणं.
हे अनैतिकच आहे आणि भारतीय जनता पक्ष या अनैतिकतेला खतपाणी घालणार आहे.
बर.
भारतीय जनता पक्षात स्वतःचे नेते नाहीत.
बर.
स्वतः मोदी साहेब आमचे खूप मोठे आहेत वगैरे वगैरे सांगतात. अहो, एवढा मोठा तुमच्याजवळ जर खरंच तुमचा पक्ष असेल आणि तुमचा नेता असेल तर तुम्हाला काँग्रेसचे नेते कशासाठी लागतात? त्यामुळे आमचे नेते घ्यायचे आणि त्यांना तिकीटं द्यायचे, हा खेळ त्यांनी सुरू केलेला आहे. ती ढंढन गोपाल पार्टी आहे, त्यांच्याजवळ तिकीट देण्याकरता पण नेते नाहीत, त्यांच्याजवळ कार्यकर्ते नाहीत. काही मतदार याद्यामध्ये घोळ करून आणि काही जातीवाद करून त्यांचे लोक निवडून येतात आहे, म्हणून ती लागलेली रीग आहे.
सत्यजित तांबेची जवळीकता वाढत चाललेली आहे भाजपसोबत असं वाटतंय?
ते अपक्ष म्हणून निवडून आले, त्यांचा परिवार हा सगळ्या काँग्रेसचा आहे, काँग्रेसच्या मुशीतच ते तयार झालेले आहेत.
बर.
तर 3-1 वर्ष वाट बघा, असं काही होणार नाही. 3 वर्षानंतर ते आमच्या परिवारात पुन्हा दिसतील.
अच्छा, पुन्हा तुमच्या परिवारात दिसते.
हा अशी आता त्यांचं born and brought up in Congress आहे.
बर.
त्यांचे वडीलही काँग्रेसचे आमचे आमदार होते, नेते आहेत.
अच्छा.
त्यांच्या आई नगराध्यक्ष होत्या.
बर.
बाळासाहेब थोरात ही आमचे फार मोठे महाराष्ट्रातले नेते आहेत. त्यांचे आजोबा जे आहेत हे काँग्रेसचं वैभव होतं आणि एक चांगला परिवार अशी त्या घराण्याच्या बद्दल ही आमची सर्व काँग्रेस करण्यामध्ये प्रतिमा आहे आणि त्यांचं योगदानही आहे. आता त्यातून
दुर्दैव आहे त्यांनी भूमिका घेणार?
त्यांनी अशा स्वरूपाचा अनावश्यक जे काही ते बोलतात तसं बोलण्याची खरंच कुठली काही ही आवश्यकता नाही. आणि त्यांनी कितीही जवळ जाण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना एका वापरा आणि फेकून द्या BOT तत्वावरच कुठेतरी घेतल्या जाईल. त्यामुळे आता त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. महत्वाकांक्षी एक मोठं आणि चांगलं नेतृत्व आहे.
मला आठवतं त्यांच्या घरी राहुल गांधी गेले होते.
हो, राहुलजी एवढंच नाही, राहुल गांधी त्यांच्याशी फोनवर देखील बोललेले आहेत. म्हणजे सत्यजित तांबेंना NSUIच्या एका चर्चेच्या अनुषंगाने राहुल गांधींनी फोन लावलेला आहे.
बर बर.
राहुल गांधी म्हणतात फोन नाही उचलत तर अहो तुम्हालाच राहुल गांधींनी फोन लावलेला आहे. एवढंच नाही तर त्यांच्या आजोबांनी काही सादरीकरण राहुल गांधींना दाखवण्याकरता पाठवलं तर राहुल गांधींनी त्यांची प्रेझेंटेशन्स पाहिलेली आहेत, वारंवार भेटलेले आहेत, त्यांच्या मुलांबाळांसोबत फोटो काढलेला आहे, परिवाराला वेळ दिलेला आहे. त्यामुळे चांगलं एक मोठ्या प्रमाणावर त्यांचं इंटरॅक्शन आहे. भारत जोडो यात्रा महाराष्ट्रात आली तर महाराष्ट्राच्या भारत जोडो यात्रेच्या नियोजनामध्ये सत्यजित तांबेंचाही हिरिरीने त्यांनी भाग घेतला होता. त्यामुळे राहुल गांधीची भेट आणि राहुल गांधीची चर्चा हा काही त्यांच्यासाठी हा फारच म्हणजे एक इमोशनल भाग आहे. मात्र मोदींना ते भेटले का, मोदी त्यांना उभं करतील का, हा प्रश्नाच मी काही विचारू नाही इच्छित.
हा.
मात्र याचं उत्तर हे दिसत नाही.
सत्यजितजी गेले का पाठवलं जाते त्यांना?
नाही, असं नाही, ते कुठेतरी एक राजकीय अपघात हा झाला आणि त्यातून घडलेल्या त्या घटना आहेत. मात्र झालं गेलं सोडून एक जाणतं नेतृत्व म्हणून त्यांनी काँग्रेसमध्ये काम केलं पाहिजे.
विजय वडेट्टीवार पण नाराज आहेत असं कळतंय.
नाही नाही, विजय वडेट्टीवारजी एकदम सक्रिय स्वरूपात काँग्रेससोबत आहे. गेल्या 4-5 दिवसापासून सगळ्या मिटिंगचा आढावा सगळं करतात आहे. ऑगस्ट महिन्यात विभागीय सगळ्या मिटिंगमध्ये दिसतील. आजही दिल्लीमध्ये त्यांचं भाषण झालं राष्ट्रीय स्तरावरच्या कार्यक्रमात. त्यामुळे एकदम समाधानी, खुश. आणि
त्यांना जनसुरक्षा विधेयकावरून विचारणा केली असं कळालं.
जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात काँग्रेस पक्षाने नेमकी भूमिका कशी त्या ठिकाणी बजावली आणि काय बजावली याची माहिती मागण्यात आलेली आहे. त्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं चुकीचं किंवा अवास्तव किंवा काही अजून त्याच्या पलीकडे काही नाही. आणि ते त्या दिवशी त्यांच्या बँकेचं मतदान असल्यामुळे त्या ठिकाणी हजर राहू शकले नव्हते. तो एक पक्षीय भाग आहे, त्यात काही असा
हायकमांडला कळवलं का त्यांनी असं एक्सप्लेनेशन?
नाही. हायकमांडने त्या संदर्भामध्ये कुठलीही विचारणा ही केलेली नाही. पण एक त्याचा, कारण असा जो कायदा आहे हा महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त अनेक राज्यांमध्ये हा येऊ शकतो. त्यामुळे त्या राज्यांमध्ये येत असताना कायद्याचं स्वरूप काय, प्रारूप काय, आपली भूमिका काय असली पाहिजे या संदर्भामध्ये
मग या दिल्ली भेटीमध्ये काय विचारणा झाली का त्यांच्याकडून?
नाही नाही, तो जो आहे हा संघटनात्मक बाब आहे आणि असा कायदा महाराष्ट्रात इतर राज्यात येऊ नये यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने उचललेलं ते पाऊल आहे.
बरं, जे तुमच्या पक्षातून दुसरीकडे जाऊ येतात, सत्तेकडे जाऊ येतात, त्यांच्यासाठी काय संदेश आहे, काय मेसेज आहे? थांबवणार का जाऊ देणार?
दिल्या घरी सुखी राहा,
अच्छा, खूप अच्छा, प्रदेशाध्यक्षांना संदेश दिला आहे की दिल्या घरी सुखी जा किंवा नांदा सौख्य भरे.
नांदा सौख्य भरे.
रामराज शिंदे, NDTV Delhi.